नमस्कार मित्रांनो, Pavan kayande या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आपल्या गावाला पाचवं पाणी देणं सुरू आहे मित्रांनो. चला बघा आपला मित्रांनो, आपलं हे असा गहू आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, याला आता चौथं पाणी झालेले, आता हे पाचवं पाणी आपण सोडलेले मित्रांनो. तर असा आपला असा हे गहू आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आपण गहू श्रीराम गहू पेरेले मित्रांनो. ह्यो वंबी बी पहा कशी पडलेली आपली. बघा मित्रांनो, इथं वंबी आपली मित्रांनो. तर एका वंबीमध्ये 70 दाणे राहते मित्रांनो. असा आपला गहू आहे. हे बघा मित्रांनो, पहा केवढी वंबी पडलेली. हे बघा, इथं वंबी मित्रांनो. कसा वाटला कसा नाही मित्रांनो, बघा गहू आपला. याला पाचवं पाणी देणं सुरू आहे मित्रांनो. तर अजून याला अजून एक पाणी देणं लागणार आहे. 6 पाण्यात येतो श्रीराम गहू मित्रांनो. तर असा आपला ह्यो गहू आहे. बघा मित्रांनो, काही काही आपल्या लोकांना गहू मित्रांनो, तो तो पाचच पाण्यात गहू येतो मित्रांनो. आम्ही नवीन येतो त्याच्यामुळं आपण ह्यो श्रीराम गहू पेरेले. चला म्हणलं आपण यंदा पेरून पाहू कसा येतो कसा नाही गहू मित्रांनो. तर पुढच्या वर्षी आपलं 2 एकर गहू राहणार आहे श्रीराम मित्रांनो. तर असा आपला गहू हे आलेला, मस्त गहू आलेला आहे. अजून 3 पाटी भिजलेले मित्रांनो. तर अजून 5 पाटी राहिलेले, आपले 4 पाटी राहिलेले भिजवायचे. आज होऊन जाईल नाही तर उद्या होईन मित्रांनो आपला गहू भिजवायचा. असा आपला गहू आलेला आहे मित्रांनो. हे बघा, पहा किती मस्त आलेला आहे. अजून काय आता नेमकंच आता काय काही दाणे वंबीमध्ये भरायला आलेले वंब्या काही. तर हे पहा कशी वंबी मित्रांनो, पहा कशी वंबी आहे. वाळ्यावर बी तुम्हाला दाखवतो एका वंबीमध्ये तुम्हाला मित्रांनो किती गहू निघते किती नाही, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. आता सध्या कसं अजून कवळे गहू आहे याच्यात. पहा केवढी वंबी मित्रांनो, पहा पहा तीच भर वंबी मित्रांनो. अजून वंबी वाढणारी डबल ईतभर वंबी होती मित्रांनो. आमच्या गावात भरपूर लोकांनी गहू पेरले मित्रांनो, श्रीराम गहू. ते कोणी म्हणते याला लय झडीते, आपण नवीनच आहे त्यामुळे यंदा आपण पेरून पाहिलेलं आहे गहू. असा आपला गहू आहे मित्रांनो, खूप मस्त गहू आलेला आहे. बघा मित्रांनो, लोकलमध्ये लोकन गहू हे मित्रांनो, याला पाचच पाणी गहू येतो. दुसरा आपला त्याच्यातून आजी दोन, त्याला बी तेवढेच पाणी लागते, पाचच पाणी गहू येतो. आणि श्रीरामचं कसं आहे मित्रांनो, याला पाच सहा पाणी द्यायला लागते, कधी कधी सातच द्यायला लागते मित्रांनो, असा गहू आहे. तर मग झडीत आहे ना मित्रांनो, एका वंबीमध्ये 70 वांब्या, 70 दाणे, तर एका वंबीमध्ये किती, दोन वांब्यामध्ये किती दाणे व्हायले मित्रांनो, मग दुपटीना व्हायला ना आपलं हे गहू आहे आपल्याला. असा आपला गहू आहे मित्रांनो. कसा वाटला कसा नाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि चॅनलला नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम मित्रांनो.